पावसाचा आनंद घेत पर्यटकांच्या गर्दीनं फुलला बर्की धबधबा. रिमझिम पाऊस, दाट धुकं आणि थंड हवा हे पर्यटन स्थळ असलेल्या शाहूवाडी तालुक्यातील बर्की धबधबा आनंद घेत पर्यटकांची गर्दी झाली होती. पावसानं धुक्यानं वेढलेल्या बर्की धबधबा नयन मनोहर सौंदर्य, अंगाला झोंबणाऱ्या वाऱ्याच्या साथीनं पावसात भिजत पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी झाली होती. त्यामुळे येथील आनंदमय उत्साहाचं वातावरण पसरलं होतं. शाहूवाडी हे कोल्हापूर शहराच्या सर्वाधिक जवळचं, सह्याद्रीच्या कुशीतील सर्वोत्तम थंड हवेचं तसेच निसर्गरम्य ठिकाण आहे. भक्कम तटबंदीच्या चिरेबंदी भव्य ऐतिहासिक धबधबा असा थंड हवेचा आल्हाददायक गारवा, पर्वतराजींचा विहंगम नजारा, तबक आणि गगनचुंबी सदाहरित वृक्षांवरील पक्ष्यांच्या कर्णमधुर किलबिलाटांचा, मोरांचा केकाराव, तसेच विस्तीर्ण खोऱ्यांमधील अमर्याद नेत्रसुखद निसर्ग सौंदर्य रम्य परिसर निसर्ग टिपण्यासाठी दरवर्षी मोठ्या संख्येनं पर्यटक बर्की धबधब्याला आनंदाने भेट देत असतो. येथील अंधारबाव झाडे, पुसाटी बुरुज परिसर, तबक, आकाशवाणी टॉवर, येळवण जुगाई घाट येथील पर्यटकांचे जत्तेच्या जत्ते पाहावयास मिळत होते. बर्की पर्यटकांचं आकर्षण करण्यात जे पर्यटन स्थळ नव्याने सुरू करण्यात आलेले फॉरेस्ट कमानी सुद्धा पर्यटकांचं स्वसंरक्षणासाठी बांधलेली आहे. विविध प्राण्यांच्या प्रतिकृती, मुद्रा प्रतिकृतीत असणारा रंगबिरंगी कारंजा, सेल्फी सेल्फी पॉईंट, लहानांवरील लहानांसाठी वडा स्टॉल, चहा कॉफी, टाकाऊपासून बनवलेल्या प्रतिकृती, विविध प्रकारची फुलं, बदकं, मासे, बोटिंग लव बर्ड्स, वृद्धांसाठी निवाऱ्याची सोय, प्रशस्त उद्यान सायंकाळी पर्यटकांची गर्दी खेचत असते व सहा नंतर धबधबा पाहावयास जाणे बंद केले जाते. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.